ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मुरबाड मतदारसंघातील विकासशील कामांचा वार्षिक अहवाल आमदार किसन कथोरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केला सादर. मुरबाड तालुका हा विकासाच्या बाबतीत जगाच्या नकाशावर दिसतोय, तो फक्त आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नानं. ग्रामीण भागातील गावांमध्ये आज विकास दिसतोय तो म्हणजे प्रत्येक गावात नळ पाणी योजना, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, शासकीय इमारती. हा विकास आज कित्येक वर्षांनी मुरबाड मतदारसंघात दिसतोय. त्यामुळे मुरबाड तालुका विकासाचं मॉडेल बनत चाललंय. या कामांसाठी पाहिजे तेवढा निधी आज उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सहकार्याने मिळतोय. या सर्व कामांचा आढावा मुरबाड विधानसभा क्षेत्रात केलेल्या विकासशील कामांचा वार्षिक अहवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला. त्यावेळी ठाणे जिल्हा सरचिटणीस नितीन मोहपेसर, टीडीसी बँकेचे संचालक राजेश दादा पाटील, दीपक पवार, सुरेश बांगर, अनिल घरत, साकीबभाई गोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.